ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
पेडगावचे शहाणे किंवा वेड पांघरून पेडगावला जाणे. अम, आपण आपल्या रोजच्या बोलण्यात हे वाक्प्रचार किती सहज वापरतो, नाही का? पण गंमत म्हणजे ह्या केवळ म्हणी नाहीत, नाही, यांच्या मागे शौर्य, बुद्धी आणि इतिहासाचा एक जबरदस्त अध्याय दडलेला आहे. तर मग चला, याच प्रश्नाचा धागा पकडूया. याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जावं लागेल, एका अशा अविश्वसनीय लष्करी मोहिमेत जिथे सगळं काही पणाला लागलं होतं. ही गोष्ट आहे एका गर्विष्ठ सुभेदाराची आणि त्याला महाराजांनी गनिमी काव्याने कसा धडा शिकवला याची. तर गोष्ट घडतीये अहमदनगर जिल्ह्यातल्या पेडगावमध्ये. भीमा नदीच्या काठी वसलेला एक किल्ला, बहादूरगड. हा काही साधासुधा किल्ला नव्हता बरं का. दक्षिणेतल्या मुघल सत्तेचा तो एक अतिशय महत्वाचा आणि मजबूत असा लष्करी तळ होता. आणि या गडाचा किल्लेदार तो होता बहादूर खान कोकलताश. आता हा साधासुधा सुभेदार नव्हता, तो औरंगजेबाचा दूध भाऊ होता. त्यामुळे त्याचा तोहरा काही वेगळाच होता, एकदम औरच. त्याला आपल्या ताकदीवर आणि हुशारीवर इतका घमंड होता की तो मराठ्यांना अक्षरशः गवत समजायचा. आणि त्याचा हाच अति आत्मविश्वास पुढे त्याला चांगलाच नडणार होता. आणि याच काळात महाराजांच्या गुप्तहेरांनी एक जबर एक जबरदस्त खबर आणली. बातमी होती की बहादूरगडावर मुघलांचा प्रचंड खजिना जमा झालाय. किती? तर तब्बल एक कोटी होन. म्हणजे विचार करा, त्या काळात एक कोटी होन ही किती किती अफाट संपत्ती असेल. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. खजिना फक्त एवढाच नव्हता, त्यासोबत होते दोनशे जातीवंत अरबी घोडे. अहो, युद्धात ज्यांच्या वेगाला आणि ताकदीला तोड नव्हती, असे घोडे म्हणजे कोणत्याही सैन्यासाठी एक प्रचंड मोठी संपत्ती होती. आणि ही सगळीच्या सगळी संपत्ती लवकरच दिल्लीच्या बादशाकडे रवाना होणार होती. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की महाराजांना जे काही करायचं होतं ते अत्यंत कमी वेळेत आणि एकदम अचूकपणे करावं लागणार होतं. ही संधी ही संधी गमावून चालणारच नव्हती. ही खबर मिळताच महाराजांनी एक धाडसी योजना आखली. आणि ही योजना म्हणजे केवळ एक लुटमार नव्हती, अजिबात नाही. हा तर बहादूर खानाच्या गर्वालाच आव्हान देणारा एक मानसिक डाव होता. गनिमी काव्याचा एक असा नमुना जो पुढे इतिहासात नोंदवला जाणार होता.
महाराजांनी काय केलं? त्यांनी दोन हजार मावळ्यांची एक तुकडी बहादूरगडाकडे रवाना केली. पण यात एक मेख होती. ही बातमी जणू काही चुकून फुटली आहे अशा पद्धतीने मोठ्या हुशारीने बहादूर खानापर्यंत पोहोचवण्यात आली. आणि झालंही अगदी तसंच. योजनेचा पहिला टप्पा यशस्वी झाला. ही बातमी ऐकून बहादूर खान गर्वाने हसला असेल. म्हणाला असेल, काय फक्त दोन हजार मराठे? अरे येऊ द्या त्यांना. गडाचे दरवाजे उघडा, आत आले की एकालाही जिवंत सोडायचा नाही, असा हुकूमच त्याने सोडून दिला. तो महाराजांच्या चालीत पुरता अडकला होता. आणि मग तो दिवस उजाडला. सोळा जुलै सोळाशे चौऱ्याहत्तर या ऐतिहासिक नाटकाचा प्रत्यक्ष प्रयोग सुरू झाला. महाराजांच्या योजनेचा प्रत्येक पैलू आता प्रत्यक्षात उतरणार होता. महाराजांची योजना किती ब्रिलियंट होती हे इथे अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, दोन हजार सैनिकांची तुकडी हे फक्त एक आमिष होतं, एक सापळा. आणि हे आमिष पाहून बहादूर खान आपल्या पूर्ण ताकदीनिशी अख्खा किल्ला रिकामा करून त्या तुकडीच्या मागे धावला. आणि आणि याच क्षणाची वाट पाहत होती सात हजारांची खरी फौज, जी जवळच दबा धरून बसली होती. मग काय, ठरल्याप्रमाणे मराठ्यांच्या त्या छोट्या तुकडीने किल्ल्यावर हल्ला केल्यासारखं दाखवलं आणि मुघल सैन्य बाहेर येताच पळ काढण्याचं नाटक केलं. आता मराठे घाबरून पळतायत हे पाहून बहादूर खानाचा अहंकार आणखीनच फुलला. तो तर बेभान होऊन त्या तुकडीचा पाठलाग करत करत किल्ल्यापासून मैलोन मैल दूर निघून गेला. बराच वेळ पाठलाग केल्यानंतर मराठ्यांची तुकडी नजरेआड झाली. बहादूर खान आणि त्याच्या सैन्याला वाटलं, वा, आपण शिवबाच्या सैन्याला पळवून लावलं. या विजयाच्या धुंदीत जल्लोष करत बहादूर खानाचं सैन्य परतीच्या वाटेला लागलं. सैनिकांमध्ये तर जणू काय उत्सवच सुरू झाला. बहादूर खान मनातल्या मनात विचार करत असेल की आता बादशाह किती खुश होईल, आपल्याला काय इनाम मिळेल. तो मोठ्या डौलात विजयाच्या थाटात आपल्या किल्ल्याकडे परत येत होता. पण जसजसा किल्ला जवळ येऊ लागला तसतसं दूरवर काहीतरी विचित्र दिसू लागलं. सैन्याचा तो जल्लोष अचानक थांबला. सगळ्यांच्या नजरा एकाच ठिकाणी खिळल्या आणि त्या जल्लोषाच्या आवाजाची जागा एका भयान शांततेने घेतली. त्यांनी पाहिलं की दूरवर त्यांच्या स्वतःच्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या बहादूरगड किल्ल्यावरून आकाशात धुराचे प्रचंड लोट उठत आहेत. विजयाचा तो सगळा आनंद एका क्षणात वितळला आणि त्याची जागा घेतली चिंतेने आणि एका अज्ञात भीतीने. आणि त्या क्षणी बहादूर खानाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला कळून चुकलं की आपण आपण फसलो गेलो आहोत. त्याचा घसा कोरडा पडला असेल. बाजूच्या सरदाराकडे वळून तो फक्त इतकंच विचारू शकला असेल, जर जर आपण सगळे इथे आहोत तर मग तर मग किल्ल्यावर कोण आहे? तर किल्ल्यावर काय घडलं असेल? बहादूर खान आणि त्याचं सैन्य परत पोहोचेपर्यंत खूप खूप उशीर झाला होता. महाराजांच्या योजनेने आपलं काम अगदी चोख बजावलं होतं. झालं असं की खान जेव्हा त्या खोट्या विजयाच्या नशेत होता, तेव्हाच महाराजांच्या सात हजार मावळ्यांनी तो रिकामा किल्ला अगदी सहज ताब्यात घेतला. आतला सगळा खजिना, म्हणजे ते एक कोटी होन आणि ते दोनशे अरबी घोडे, सगळं घेऊन ते राजगडाकडे रवानाही झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण मोहिमेत एकाही मराठा सैनिकाला साधी खरचटलीसुद्धा नाहीये. सगळं काही फत्ते झालं होतं. आणि हे संपूर्ण नाट्य कुठे घडलं? तर पेडगावच्या बहादूरगडावर. बहादूर खानाचा तो तथाकथित शहाणपणा आणि मराठ्यांचं ते अजोड चातुर्य ह्या दोन्हींना तो किल्ला साक्षी होता. आणि याच एका घटनेने मराठी भाषेला कायमचे दोन जबरदस्त वाक्प्रचार दिले. यातला पहिला म्हणजे पेडगावचे शहाणे. बहादूर खानाने स्वतःला अतिशहाणा समजून जो निर्णय घेतला, त्यात त्याचं किती प्रचंड नुकसान झालं हे आपण पाहिलंच. म्हणून आज जो कोणी असा अतिहुशारी दाखवून स्वतःलाच अडचणीत आणतो, त्याला उपहासाने पेडगावचा शहाणा म्हणायची प्रथा पडली. आणि दुसरा वाक्प्रचार म्हणजे वेड पांघरून पेडगावला जाणे. याचा अर्थ काय? तर मूर्खपणाचं किंवा कमजोर असण्याचं सोंग करून आपला खरा हेतू साधणं. अगदी तसंच जसं महाराजांच्या त्या दोन हजार मावळ्यांनी घाबरल्याचं वेड पांघरलं आणि बहादूर खानाला पेडगावपासून दूर नेऊन आपलं मुख्य काम फत्ते केलं. म्हणजे विचार करा, एका लष्करी मोहिमेची ही इतकी अफाट कथा आपल्या रोजच्या बोलण्यात, आपल्या वाक्प्रचारांमध्ये आजही जिवंत आहे. यावरून एकच कळतं, इतिहास केवळ पुस्तकांमध्ये नाही, तर तो आपल्या भाषेतही दडलेला असतो. आणि यामुळे एक विचार मनात येतोच की आपण सहजपणे वापरतो अशा कित्येक तरी म्हणी आणि वाक्प्रचारांच्या मागे शौर्याचे, बुद्धीचे आणि त्यागाचे असेच कित्येक तरी न उलगडलेले अध्याय दडले असतील, नाही का?
आपण ज्ञान वाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. हं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.